दोन दिवसानंतर पाऊस थांबला आहे, सगळीकडे पाणीच पाणी झाला होता. सगळं आता दोन दिवसानंतर पाणी थांबल्यामुळे, पाऊस थांबल्यामुळे आता आम्ही चाललोय माशांना. माशांची पण वल्गन भरपूर चढली असेल. हा पुढं माशांच्या हात्यावर घेऊन चालला आहे. दाखव रे, बाहेर काढून दाखव ना, बाहेर दाखव ना. हे बाटले आहेत, आम्ही हे ह्या बाटल्यांमध्ये मासे पकडणार आहे. तरी पण आता आम्हाला जायला जवळजवळ एक तास लागेल. पाऊस, वातावरण तर दिसतोय पावसाचा, पण येणार नाही आहे, कारण दोन दिवस जाम धुमाकूळ घातला होता पावसाने. हे शेतात नाचणी आवडली होती, ती पूर्ण वाकडी तिकडे झाली इकडे तिकडे, तरी पण ती जगणार आहे. ही जरी आता आडवी पडली दिसते, ते पण ती गणपतीनंतर उभी होणार, त्या चांगला जोर धरेल. आता पूर्ण डोंगर चढून आम्हाला त्या डोंगराच्या पलीकडे जायचं आहे. तो आता ह्या बाटलीत फरसाण टाकतोय, माशांना खाद्य आहे, म्हणजे मासे खायला येतील. माणूस नाही फरसाण खात, पण मासे फरसाण खातोय. फरसाण सुद्धा अर्धा किलो आणलाय. एक त्या बाजूला बाटली लावलेली आहे, दुसरी त्या तिकडे, आणि तिसरी तिकडे लावतोय तो.
खूप खूप खुब्यांची जोड आहे ही. आलेत काय? घे बघूया इकडं. हे भरून आले वाटतं रे. हा दाखव दाखव, आडवी कर ना. फुल मासा आहे फुल. आता वाट लागणार, पाऊस येतोय एकदम जोरात येणार आहे पाऊस.
अरे काय बरं बरं मग आणलं उशिरा गेलो लवकर आलो.
हा काय वाटी वाटी हा बघ रे, बरोबर आहे ना? एक अजून काहीतरी. अजून खाली आणणार काहीतरी. येत आहे बरोबर. बघ रे.